कुर्ला बेस्ट अपघाताला बस चालकच जबाबदार असल्याचं चौकशी अहवालात म्हटलंय. बेस्टच्या अंतर्गत चौकशी अहवालातील निष्कर्ष समोर आलाय. बेस्ट प्रशासनाकडून मुख्य सचिव सुजाता सौनिक यांचा अहवाल आता सादर झालाय. तर याच संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत ॲडव्होकेट समाधान सुलाने हे जोडल्या गेलेत. समाधानजी, तुमचं Jai Maharashtra मध्ये मनापासून स्वागत. कुर्ला बेस्ट अपघाताला बस चालकच जबाबदार असल्याचं चौकशी अहवालात म्हटलंय, काय प्रतिक्रिया द्याल?
सगळ्यात प्रथमतः यामध्ये आपण एक गोष्ट अहवालामध्ये एक दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या नमूद करण्यात आलेल्या आहे. मुख्य सचिव ज्या सुजाता सौनिक यांनी जो त्याच्यामध्ये बीएसटी प्रशासनाचा आणि जी कंपनी आहे मोर्या कंपनी यांच्यात कुठलाही दस्तावेज करार झालेला नाही. ही एक महत्वाची बाब लक्षात आली. म्हणजे ह्या ज्या गाड्या बीएसटी प्रशासनाने यांच्याबरोबर कुठलाही करारनामा न करता ह्या गाड्या कशा रोडवर आल्या हा एक महत्वाचा प्रश्न उपस्थित झालेला आहे. यामध्ये कुठलाही करारनामा नाही. त्याच्यामध्ये दुसरा प्रश्न असं आहे की बीएसटी प्रशासनाने ज्या अटी शर्तीप्रमाणे काम करायला पाहिजे होतं त्या अटी शर्तीचा सुद्धा ठपका या चौकशी अहवालामध्ये ठेवण्यात आलेला आहे.
नक्कीच समाधानजी, खरं तर संजय मोरेच्या बाजूने आपण या सर्व संदर्भात प्रकरणासंदर्भात कशा पद्धतीने युक्तिवाद केला?
यामध्ये प्रथमदर्शी आम्ही गाडी जी होती ती इलेक्ट्रिक गाडी होती, त्याचं ट्रेनिंग जे होतं ट्रेनिंग दिलेलं नव्हतं, हा सुद्धा ठपका ठेवण्यात आलेला आहे. यामध्ये ट्रेनिंग दिलेला नव्हता याचा सुद्धा ठपका चौकशी अहवाल समितीमध्ये ठेवण्यात आलेला आहे. जे ड्रायव्हर असतात त्यांना जी ट्रेनिंग द्यायला पाहिजे होती 15 दिवसाच्या कालावधीची ती देण्यात आलेली नाही, तो सुद्धा ठपका ठेवण्यात आलेला आहे. अतिशय यामध्ये बीएसटी प्रशासनाने गहाळ पद्धतीने आणि त्यांचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी गहाळ पद्धतीने हे कामकाज केलेलं आहे आणि त्याला सर्वस्वी जबाबदार आमच्या मताप्रमाणे बीएसटी प्रशासन आहे. वेळेवर जर प्रशिक्षण दिलं असतं तर अशा घटना घडल्या नसतात.
नक्कीच, धन्यवाद समाधानजी, आपण Jai Maharashtra ला दिलेल्या प्रतिक्रियेसाठी.